खालापूर पोलीस ठाण्यावर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांवर खोटा गुन्हा दाखल केल्याप्रकरणी कार्यकर्त्यांचा हल्लाबोल. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली मोठा मोर्चा. खालापूर तालुक्यात केलवली गावाच्या हद्दीत मोठा उद्योग आल्याने या ठिकाणी कामाच्या वादातून केलवली गावात मोठे वादंग निर्माण झाले आहे. या वादाचा रोष हाणामारीत झाल्याने या वादाला राजकीय रंग लागला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी युवक अध्यक्ष कुमार दिसले यांच्यावर व त्याच्या सहकार्यावर खोटे कलम लावून गुन्हा दाखल केल्याचे म्हणणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त करीत कोणाच्या दबावाखाली वैद्यकीय अहवाल नसताना तातडीने 307चा गुन्हा कुमार दिसले या कार्यकर्त्यावर दाखल केला असा सवाल करीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी भर पावसात मोर्चा काढून राजकीय वरदहस्ताखाली काम करणाऱ्या खालापूरच्या पोलीस निरीक्षक सचिन पवार यांना निलंबित करा, खोटे गुन्हे मागे घ्या यासह अन्य मागणीसाठी पोलीस ठाण्यात ठाण मांडून बसल्याने या वादाला राजकीय रंग दिल्याने आंदोलनकर्ते आक्रमक झाले आहेत. कर्जत खालापूर मतदारसंघात महायुतीमध्ये असणाऱ्या शिंदे गटाची शिवसेना व अजित पवार गटाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मोठा संघर्ष निर्माण झालेला आहे. या संघर्षाची ठिणगी आता गावागावात पडायला सुरुवात झाली आहे. शासकीय काम असो वा कोणत्या उद्योगाचे काम असो, या माध्यमातून सत्तेचा वापर करीत वाद निर्माण झाला की तातडीने त्यात शासनाचे अधिकारी पोलीस प्रशासनाला हाताशी धरून पडद्याआड आमदार महेंद्र थोरवे यांचे कटकारस्थान असल्याचे राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. या गावच्या भांडणाला आता राजकीय स्वरूप आल्याने आता हा संघर्ष विधानसभेची निवडणुकीपर्यंत सुरू राहील अशी परिस्थिती सध्या कर्जत खालापूर मतदारसंघात राहणार यात शंका नाही.
पहिला एक विषय असेल आणि PI पवारला सस्पेंड करा. या दोन आमच्या मागण्या आहेत. त्या दोन मागण्या झाल्याशिवाय आम्ही इथं हलणार नाही, तर आम्ही इथेच बसून राहणार. सस्पेंड करा, सस्पेंड करा, सस्पेंड करा, सस्पेंड करा. खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या प्रशासनाला.
या आंदोलनात अशोक भूपतराव, भरत भगत, शिवाजी खारे, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, ज्ञानेश्वर गायकवाड, महिलाध्यक्ष कर्जत रंजना धुळे, खोपोली महिलाध्यक्ष वैशाली जाधव, खालापूर महिला अध्यक्षा प्राची पाटील यासह मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते. तर या मोर्चा दरम्यान खालापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष संतोष बैलमारे यांच्यावरही लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर खोटा ॲट्रॉसिटीचा खोटा गुन्हा दाखल केला होता, याची आठवण करून दिली. यावेळी पोलीस उपविभाग अधिकारी विक्रम कदम यांनी आंदोलनकर्त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रशासनाला हाताशी धरून खोट्या गुन्ह्याखाली अडकविण्याच्या काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना हा मुजोरपणा सहन करणार नसल्याचे घारे यांनी स्पष्ट करून आपल्या भूमिकेवर ठाम राहून कारवाईची मागणी केली आहे. यावेळी जर तुम्ही आमच्यावर दबाव आणला तर पक्षाचा राजीनामा देण्याची घोषणा सुधाकर घारे यांनी केली. यानंतर कार्यकर्ते आणखी आक्रमक होत पोलीस निरीक्षक सचिन पवार चले जावच्या घोषणा दिल्या आहेत. त्यामुळे आता आंदोलन माघार नाही अशी भूमिका घेतली आहे. आता प्रशासन काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
खरं तर पोलीस प्रशासन म्हणून काम करत असताना आपण सर्व सत्तेमध्ये आहात. म्हणजे आपण कुठल्या पदाधिकाऱ्याचं नाव घेत असाल किंवा आमदाराचं नाव घेत असाल किंवा कुणाचे नाव घेत असाल, तर आपण सगळेच आज या सत्तेचा भाग आहात. पोलीस प्रशासन म्हणून काम करत असताना आम्ही कुठलाही पर्टिक्युलर राजकीय पक्ष असेल, पर्टिक्युलर राजकारणी असेल, तर त्यांच्याकडनं बायस न होता प्रत्येक ठिकाणी निपक्षपातीपणे काम करण्याचा आमचा प्रयत्न असतो.
हमारा नेता कैसा हो? हमारा नेता कैसा हो? सुधा भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुधा भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुधा भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सस्पेंड करा, सस्पेंड करा, सस्पेंड करा, सस्पेंड करा, सस्पेंड करा, सस्पेंड करा.
अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? सुधा भाऊ आगे बढ़ो, सुधा भाऊ आगे बढ़ो, सुधा भाऊ आगे बढ़ो. अरे बच्चा बच्चा जानता है, बच्चा बच्चा कहता है.
पहिला एक विषय असेल आणि PI पवारला सस्पेंड करा. या दोन आमच्या मागण्या आहेत. त्या दोन मागण्या झाल्याशिवाय आम्ही इथं हलणार नाही, तर आम्ही इथेच बसून राहणार. सस्पेंड करा, सस्पेंड करा, सस्पेंड करा, सस्पेंड करा. खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या प्रशासनाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.